जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. जयश्री कुठं आली आहे? ड्रॅगन फ्रूटच्या शेतामध्ये. आणि ड्रॅगन फ्रूटची शेती तुम्ही बघू शकता, एक नंबर आली आहे आणि अतिशय सुंदर देखणी आहेत. आणि हे बघायचं फूल पूर्ण कमळासारखं दिसते, मी जवळून दाखवते. आहे की नाही भारी? त्याच्यावर मुंगळा पण आहे. आणि ह्या अशा सुंदर बागेमध्ये एक रमणीय स्थळ आहे ते बघा, अतिशय सुंदर आणि किती भरपूर फ्रूट लागलेले आहेत त्याला. कृष्णा आणि कृष्णाचे पप्पा तर फिरायला गेले त्याच्यामध्ये, कारण एक आणि वातावरण पण खूप सुंदर आहे आज पावसाचं. आणि याला ड्रॅगन फ्रूट तर भारी लागलेत, हे हिरवे गार आहेत अजून. हे जेव्हा पकल ना तेव्हा ते लाल लाल होईल. सगळ्यांना माहिती आहेत आता रस्त्याने ड्रॅगन फ्रूटचे भारी गाड्या सजलेल्या दिसतात, पण त्या येतात कुठून ते फळं, तर त्या आमच्या अशा बागेतून. ही आमच्या काकांची बाग आहे, बनकर काकांची, आणि खूप सुंदर लावलेली त्यांनी. त्यांनी रिटायरमेंट नंतर सजवलेली बाग आहे. त्यांच्याशी बोलून आपण सविस्तर माहिती घेऊया. आता बघूया बागेत.
फोन लाव ना, नाही तर.
हे बघा.
आई, लाल लाल टमाटर.
हा.
बडे मजेदार.
कुठे? अर सापडलं सापडलं सापडलं. पण तरी ते एवढं लाल नाही, नरम आहे. कसं आहे
थोडं?
ते कॅमेरा
कॅमेऱ्यावर बोट नको. काय यार दादा.
आज पाऊस पण भारी पडलाय, मस्त चप्पलवर चप्पल चढल्या जाते, बरोबर ना?
चला.
आणि 1.25 एकरच्या बागेमध्ये फैललेले ड्रॅगन फ्रुट्स आम्हाला एवढे अट्रॅक्ट करत होते की आम्ही पूर्ण झाडन झाड फिरून आलोत. आणि पाऊस असतानाही त्यामध्ये फिरत होतो तरी छान वाटत होतं. कृष्णाला वेगळीकडं मजा येत होती, तर तो शोधत होता कुठे कुठे त्याला सापडतात पिकलेले कच्चे, थोडेसे कच्चे, कारण ते थोड्या दिवसांनी पिकतात म्हणे, 2 दिवसांनी. हे बघा किती सुंदर फळ आहेत ना. हे याचं पहिलं वर्ष आहे, पहिल्याच वर्षी एवढे सुंदर फळं आलेत आणि पुढच्या वर्षी तर हे खूप सुंदर दृश्य दिसणार आहेत.
ही आहे ड्रॅगन फ्रूटची शेती. ही एक जंगली फळ आहे, पण आता शेतात पण लागवड करायला लागले लोक आणि खूप छान आलेलं आहे.
सगळीकडून ह्या कडा भरून निघणार आहेत, कारण आताच त्याच्यामध्ये एवढे फाने दिसत आहेत. आणि फळाची क्वालिटी पण एकदम जबरदस्त आहे.
हे बघा, हे एकदम छोटं फळ सुरुवात आहे.
फुलं बघा किती सुंदर आहे. याचं प्रत्येक रूपामध्ये सौंदर्य भरभरून भरलेले आहेत, कारण याचे फुलं पण खूप सुंदर आहे. कोणी कोणी ब्रह्मकमळचं फुल, अगदी ब्रह्मकमळसारखं फुल असतं ड्रॅगन फ्रूटचं पण, एकदम सुंदर पांढरं शुभ्र आणि त्याचा मंद मंद सुवासिक वास सगळीकडं फैलून जातो आणि अशा मनमोहक वातावरणात खूप छान वाटतं.
एक नंबर पीक आहे, कमी खर्चामध्ये. तर छान बागेमध्ये मस्त वाटतंय आणि 2 एकरमध्ये पसरलेली आणि याची सगळी माहिती आपण त्या काकांनाच विचारूया, त्यांनी या एवढी सुंदर शेती फुलवली आहे. आणि कृष्णाला शेवटी फिरून फिरून एक फळ अजून एक सापडलंय. हे छोटंसं होतं, हो की नाही? छान आहे ना? तोडायचं तर हे काढण्यासारखं आहे. हां, नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव?
रत्नाकर यशवंत बनकर.
तुम्ही कधी लावली ती बाग?
ही बाग मागच्या 11 जुलै 2023 रोजी लावली.
आणि आता आज त्याचं उत्पन्न सुरू झालं का?
उत्पन्न यावर्षी सुरू झालेलं आहे.
कसं वाटतंय बाग बघून?
खूप आनंद होतोय.
खूप आनंद होतोय. म्हणजे मेहनतीला फळं आल्यावर का भारी. फळं पण चांगले पडले ना?
हो, छान आहे.
याला खर्च किती आला 2 एकरला?
हे 1.25 एकर आहे. जवळजवळ आतापर्यंत 9 लाख रुपये खर्च झालेले.
9 लाख. आणि आता निघल किती याच्यातनं?
नाही, या वर्षी कमी उत्पन्न राहील. पुढच्या वर्षी खऱ्या अर्थानं उत्पन्न निघेल त्यामध्ये.
मग फैलन ते जास्त.
हो, पूर्ण रिंगवरती जेव्हा पूर्ण होईल तेव्हा उत्पन्न चांगलं.
रिंगवरती. हा, छान. आता तुमच्या पुढच्या यशासाठी आम्ही पुन्हा एकदा येऊ बघायला भरभरून शेती.
हम्म.
पण आज प्रसन्न वाटलं, छान वाटलं एकदम.
<laughs> हम्म.
फळं पण छान आली. आता भारी भारी झालंय.
करेल.
आम्हाला आज यायचंच होतं याच्यामध्ये, म्हणलं तुमच फोन याच्या आधीच सुरू होतं.
हम्म. पावसामुळे गडबड झाली.
हा, काकू कुठे?
मुंबई.
मुंबई. आणि काका तुम्ही शेतकरीच आहे का?
मूळचं 20 वर्ष वयापर्यंत होतो मी शेतकरी.
हा हा.
नंतर मागील 40 वर्ष मुंबईमध्ये स्थायिक असल्यामुळे शेतकरी.
मुंबईमध्ये काय करत होता?
मुंबईमध्ये एअर इंडियामध्ये मॅनेजर म्हणून मी सेवानिवृत्त झालो.
बापरे, मॅनेजर नंतर आणि हे कसं काय सुचलं तुम्हाला शेतीकडे यावं वापस?
ते असंच एक
मुंबई नगरी जादू नगरी म्हणतात, तिकडे गेलं सगळे गायब होतात, तुम्ही शेतात कसे आला?
मुळात शेतीची आवड होती आणि ही वडीलोपार्जित जमीन होती.
हम्म,
आणि यूट्यूबमध्ये एकदा बघताना महेश आजबे म्हणून जे सांगोल्याचे आहे त्यांचा एक एपिसोड बघितला होता.
हम्म. हा हा.
आणि त्यानंतर सुचलं की चला आपण काहीतरी करूया.
शेती करूया. चला, तुमच्या याला साकारले म्हणतात ना, स्वप्न बघितलं साकारतात ते असे, पण स्वप्न बघायला शिका आधी. काय भारी, एक नंबर शेती दिसते.
हम्म. चला.
एक फोटो काढा इथे सगळ्या. आणि त्या सुंदर फुलांमधनं अशी सुंदर सुंदर फळं बाहेर निघतात बघा. आणि हे 1.25 एकरात फैललेली बाग आणि इथं सगळ्या सुखसुविधा त्यांनी केल्या आहेत. आणि रिटायरमेंट नंतर एवढं छान शेती ते करू शकता तर आपण बी करू शकतो की नाही? बघा किती भारी आहेत ना, एक नंबर. आणि हे त्यांचं घर इथं. आणि झोका तर माझा आवडीचा आहे, तुम्हाला माहितीच आहे.
लय बारीक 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 कड्या आहे वर इतकाला इतकाला.
काय नाही होत त्याला. आमचं काही इतकं वजन नाही.
लटकवले जाते आपण.
सर.
तिकडे बाग किती छान दिसते इथून झोक्यावरून, पूर्ण शेत बघून घ्या का ते बघा, दाखवा समोर.
हम्म.
आणि आता हे बघा कापले ड्रॅगन फ्रूट आणि आतून किती सुंदर आहे आणि एकदम चविष्ट आहे ते. आणि त्याला खाण्यासाठी चमचा वापरायचा आहे, म्हणजे बघा कसं एकच नंबर खाल्लं जातं.
ठीक आहे.
सारखं दाखवा तुमचं.
माझं जमलं. कृष्णा.
आईस्क्रीमच्या वाटीसारखीच वाटी झाली.
आईस्क्रीमच आहे ते.
ओरिजिनल खूप टेस्टी आहे. कृष्णा, या वाटीत काय करायचं आता? इथं तरी पण चांगली आहे.
चहा पिवा.
चहा पिऊ.
अमेझिंग.
बघा, मला वानोळा भेटला काकांकडून. भारी आहेत ना? आणि नक्की अर्धा किलो असतील हे, एक एक.
अर्ध्यापेक्षा जास्त आहे.
जास्त आहेत आणि ते आपल्याला भेटलेत. चला आता घरी घेऊन जाऊया आपल्या आपल्या, आहे ना?
ही नाली काऊन केली इथं?
आणि घर लगेच इथं बाहेर. आम्ही चहा होता तो चहा नाही घेतला, बिचारा काकांनी बनवला एवढा, जाऊन गेला.
आई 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 आई.
हे बघा इकडं आई आई लगेच बॅग आहेत. चला, कृष्णाच्या स्कूल बॅग आहेत. त्याला कृष्णा शाळेतूनच उचललं होतं. चला जाऊया घरी आता. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते चिखल काढून घ्या.
परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.